ग्रीनलँड इंग्लिश स्कूलच्या वतीने विद्यार्थी आणि पालक यांची दंत व नेत्र तपासणी. बोरखेडी येथील तुकाराम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे ग्रीनलँड इंग्लिश स्कूलच्या वतीने दोनशे पन्नास विद्यार्थी आणि दोनशे पालक यांची दंत व नेत्र तपासणी करण्यात आली असून याबद्दल सखोल मार्गदर्शन करण्यात आले आहे. जालना शहरालगत असलेल्या बोरखेडी परिसरात नावाजलेल्या ग्रीनलँड इंग्लिश स्कूलच्या वतीने मुलांचे आरोग्य उत्तम राहावे म्हणून आरोग्य शिबिर घेण्यात आले. यावेळी धारकल्याणचे सरपंच किशोर कदम, वडगावचे चेअरमॅन रमेश जाधव, वडगावचे सरपंच अंकुश राठोड, डॉक्टर सुभाष कायंदे, संजय गांधी निराधार योजना सदस्य सुरेश बोरुडे, विष्णू जाधव, बाबासाहेब उगले, विनायक कदम, भगवान शिंदे, ग्रीनलँड इंग्लिश स्कूल अध्यक्ष सारिका कटके देशमुख, प्रिन्सिपल डॉक्टर निशांत लालझरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शाळेतील दोनशे पन्नास विद्यार्थी आणि दोनशे पालक यांची दंत व नेत्र तपासणी डॉक्टर पियुष सोमानी, डॉक्टर श्रद्धा करवा, डॉक्टर विवेक इधारे यांनी करून त्यांना योग्य उपचार व सल्ला दिला. प्रिन्सिपल डॉक्टर निशांत लालझरे यांनी आरोग्याची काळजी याविषयी सखोल मार्गदर्शन केले, तर अध्यक्ष सारिका कटके यांनी डोळ्याची आणि दाताची काळजी कशी घ्यावी याबद्दल सांगितले. आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी H R Sushil Kumar Gudekar, vice principal Santosh Kamble, सहशिक्षक पूजा राऊत, अश्विनी कांबळे, विजय नवगिरे, पूजा कांबळे, डॉली निर्मळ, दुर्गा चव्हाण, अंबिका बंद, जॉयसी पंडित, नितीन राठोड, कांचन श्रीरामवार यांनी परिश्रम घेतले.
ऑलमोस्ट दो सौ से ढाई सौ बच्चों की अ, जांच हुई है और सौ पेरेंट्स की जांच हुई है. ग्रीनलैंड इंग्लिश स्कूल का रिस्पांस यहाँ पे काफ़ी अच्छा था. मैम का भी मैं अ, धन्यवाद करता हूँ, सारिका मैम का, जो फाउंडर है यहाँ के. अ, जो भी पेरेंट्स को ऑपरेशन वगैरह की ज़रूरत पड़ी, जिसको भी पर्दा या कैटरैक्ट का ऑपरेशन की ज़रूरत पड़- पड़ी, हमने सबको रेफ़र किया है हॉस्पिटल. जो भी बच्चों को चश्मे की ज़रूरत पड़ी है, हमने चश्मे का नंबर दिया है. जिसको भी मेडिसिन्स की ज़रूरत पड़ी, मेडिसिन्स दिए हैं और अ, सबको अवेयरनेस दिया है कैसे आंखों का ध्यान रखना चाहिए. बाकी तो I am thankful to the school and all the staff for all the support. Thank you.
आहे तो रुरल एरिया आहे, तेव्हा प्रत्येक अ, जण हॉस्पिटलला जाऊन चेकअप करू शकेल असं नाही. म्हणून इकडं सगळ्यां सगळ्या लोकांना फायदा होण्यासाठी नेत्रशिबिर आणि दंतशिबिर असं आयोजित केलं होतं की सगळ्यांनी स्वतःची तपासणी करून घ्यावी आणि स्वतःच्या आरोग्याची पुरेपूर काळजी घ्यावी, डोळ्यांची आणि दातांची, जे की आपल्याला आपल्या शरीराला आवश्यक आहे.
सर, शाळेबद्दल आपलं मत काय?
मी धारकल्यांचे किशोर कदम, सरपंच आहे धारकल्यांची. शाळेचं मत असं म्हणजे ह्या रोडला खूप गरज होती इंग्लिश मिडियमची आणि त्याच्यातून मॅडमनं, सरनं, खटके साहेबानं एकदम पैंडोर शाळा घेतल्यामुळं बी सगळ्या भवतो लेकराचं इंग्लिश मिडियमचं एवढं भवतोय चांगलं झालं. म्हणजे मी दहा वर्षापूर्वी जर मागं गेलो तर आम्हाला इंग्लिश मिडियम म्हणजे जालन्याशिवाय पर्याय नव्हता आणि सगळ्या शाळेतून आज यांना इतकी शाळा आहे टॉपवर केली की बोलावं किती याचे शब्द कमी पडते. आणि त्याच्यातून ह्या शाळेची शिस्तही मॅडममुळं खूपच काही म्हणजे मला थोडं काय बोलावं याच्यावर जास्त मी बोलू शकत नाही. एकदम लहान मुलं असताना सुद्धा ते आज बोलू राहिले इंग्लिशमध्ये, तर त्याचं खूप एक कौतुक वाटतं. मॅडमचे आणि सरचे मी धन्यवाद करतो, धारकल्यान सरपंच असल्यामुळं बी आणि गावाचे बी खूप खूप.
शाळेबद्दल सर अ, विषय असा आहे सर, म्हणजे ग्रामीण भागामध्ये अ, आम्हाला आमची मुलगी सातवीला इथं, तर ते C B S C pattern आहे आणि त्यामुळं आम्हाला एकदम अ, आमच्या अ, सोयीला अ, सोयीस्कर जसं होईल तसं आमच्या मनासारखं काम झालेलं आहे. तर चांगलं वाटतं सगळं शाळेबद्दल.